मोहोळ नगर परिषदेची निवडणूक ही लागलेली आहे आणि आज त्यासाठी मतदान होत आहे. जवळपास वीस प्रभागामधून या ठिकाणी मतदान होत आहे आणि यासाठी जवळपास वीस उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. त्याचबरोबर दोन प्रभागातून दो दोन जागांची जी निवडणूक आहे ती वीस डिसेंबर रोजी होणार आहे. परंतु मोहोळमधील प्रभाग नऊ हा मोठा चर्चेत राहिलेला आहे. या ठिकाणी मोठी चुरस देखील पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावर प्रभाग नऊमध्ये मोठी गर्दी केली असल्याचं पाहायला मिळते. हा जो या ठिकाणी प्रभाग नऊमधील एक बूथ आहे, मतदान केंद्र आहे, ते मोहोळ कुरुल रोडवरील जे वाहतुकीचं ठिकाण आहे या ठिकाणावरून या मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे सर या ठिकाणी रस्त्यावर उतरून या वाहतुकीला शिस्त लावण्याचं काम या ठिकाणी आपल्याला करताना पाहायला मिळत आहेत. हा जो प्रभाग आहे या प्रभागात मोठी चुरस निवडणूक पूर्वीच पाहायला मिळत होती. मोठी चर्चा देखील या प्रभागाची होती आणि या बूथ केंद्रावर, मतदान केंद्रावर या ठिकाणी गर्दी होताना पाहायला मिळत आहेत. या गर्दीला शिस्त लावण्याचं काम पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी या रस्त्यावरून सातत्याने वाहनाची रहदारी सुरू आहे, परंतु मतदार असतील, राजकीय नेते असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते या रस्त्यावर येत असल्याने या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या या ठिकाणी निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे स्वतः पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे या ठिकाणी या गर्दीला शिस्त लावण्यासाठी रस्त्यावर उतरले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बीसीएन न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.